तुम्ही बघू शकता, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिर्डीमध्ये गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. मागील 4-5 दिवस शिर्डीमध्ये खूप प्रमाणात पाऊस झाला, पण त्याचा कुठल्याही प्रकारे गर्दीवर काय अजिबात फरक न पडता शिर्डीमधील सर्व नागरिक व बाहेरचे जे भक्त मंडळी शिर्डीमध्ये दर्शनासाठी येत आहेत ते सुद्धा गणेशोत्सवामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भाग घेत आहे. आपण बघू शकतात, आज खरं तर 2 वाजले आहेत, मुहूर्त पण होऊन गेला आहे, पण 90% म्हणण्यापेक्षा 100% सगळे गणपती बसून झालेले आहेत व मंडळांची तयारी खूप जोरदार प्रमाणात चालू आहे. आता हे आपण इथे बबलू शेठ प्रेमानी यांच्या दुकानातलं गणपती बघू शकतात. विविध प्रकारचे गणपती दरवर्षी ते देतात, याही वर्षी त्यांनी उपलब्ध करून दिले आहेत एकदम मोबाईल याच्यामध्ये. आणि आपण बघू शकता, आता फक्त 30 ते 40% गणपती शिल्लक राहिले आहेत. सकाळी 9-10 वाजताच बऱ्यापैकी गणपती लोक येऊन गणपती लोक घेऊन गेलेत व त्याची स्थापना केली आहे. तर शिर्डीमध्ये साईबाबांची जशी भक्ती करतात तसे गणेशोत्सव सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. शिर्डीमध्ये आपण बघू शकतात 35 ते 40 पेक्षा जास्त मंडळ आहेत. ते मंडळ खूप मोठ्या उत्साहात सर्वकडनं वर्गणी जमा करून एक 10 दिवसाचा एक उत्सव साजरा करतात व 10व्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढून आपल्या आपल्या गणरायाला ते निरोप देतात. अशा प्रकारे शिर्डी ही म्हणजे जसं पुणे मुंबई हे गणपतीसाठी ओळखले जातात तसं शिर्डी आता गणेशोत्सवासाठी ओळखलं जात आहे. तर ही नवीन सुरुवात आहे. तर आता भविष्यात ही सगळी जी तरुण पिढी आहे ती सुद्धा गणेशोत्सवामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भाग घेत आहे व हे पुढे अजून असं चालत राहो ही साईबाबांकडे प्रार्थना व सगळ्या तरुण मित्र मंडळींना हीच एक विनंती की हा उत्सव खूप शांततेत व सगळ्यांना सोबत धरून चालावं. यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा न येता, कुठलाही कायदा सुव्यवस्था न हे करता आपण सगळ्यांनी एकामेकाला साथ देऊन हा उत्सव साजरा करू. माझे सर्व मित्र परिवार यांनी इथनं गणपतीची मूर्ती कालच खरेदी करून आज ती आपण स्थापना करायची आहे खूप मोठ्या प्रमाणात आणि उत्साहामध्ये घरचे मंडळी पण वाट बघतायत. तर आता घरी जाऊन आम्ही पण मूर्ती स्थापना करणार आहोत व जल्लोषात 10 दिवस गणपती बाप्पाची सेवा करणार आहोत. गणपती बाप्पा.
नमस्कार. आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या आपणास व आपल्या परिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिर्डी शहरात अतिशय मोठ्या प्रमाणात गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर अनेक नवीन नवीन मंडळ या ठिकाणी गणेशोत्सवाचे आयोजन करत आहे. ह्याही वर्षी 30 ते 35 मंडळांनी गणेशोत्सवाचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक मंडळांनी मोठे मोठे देखावे सादर केलेले आहे. तुम्ही त्या देखाव्यांचा पण आनंद घेऊ शकताय, ते बघण्याचा पण तुम्ही आनंद घेऊ शकताय. अनेक ठिकाणी गणपतीचे स्टॉलही लागलेले आहे. आज गणपती आज निम्मा दिवस गेलेला असतानाही भक्तांची आणि गणपती खरेदी करायची गर्दी या ठिकाणी अजूनपर्यंत चालू आहे. गणपती अतिशय चांगल्या प्रमाणात आणि त्याचप्रमाणे त्यांची गणपतीची सजावट करून त्यांचे गणपती आहे. अतिशय चांगले गणपती इथं ठेवलेले आहे. शिर्डी शहरातही अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी आज झालेलं आहे. संपूर्ण शिर्डी शहरात आजपासून संपूर्ण 10 दिवस अतिशय गोळीमेलीने सगळेजण राहणार आणि त्याचप्रमाणे अतिशय उत्साहाने गणेशोत्सव साजरा करणार आणि सर्व नियमांचं पालन करून शिर्डीकर गणेशोत्सव दरवेळेसच साजरा करतात, यावर्षीही साजरा करणार. पुन्हा एकदा मी माझ्या सर्व कुटुंबाच्या वतीने, जगताप परिवाराच्या वतीने व छत्रपती मित्र मंडळाच्या वतीने आपणास गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
इंडियन पेट्रोल पंपाच्या समोर आपलं आहे ना इथं शॉप आहे गणपती बाप्पा मोरया. या दुकानामध्ये आम्हाला एवढं गावकरींचा, मित्र परिवारांचा खूप आम्हाला सपोर्ट भेटलेला आहे. 80 ते 90% आमची गणपती विक्री झालेली आहे. पुढच्या वर्षी आम्ही याच्याहून जास्त गणपती आणू. आम्हाला गावकऱ्यांचा एवढं जास्त प्रतिष्ठान भेटलेलं आहे. आम्ही ह्या गावकऱ्यांमुळं जे गणपती आहे आम्हाला एवढी गर्दी झाली इथं 80 ते 90% आम्ही गणपती विकले गेलेले आहे आणि पुढच्या वर्षी याच्याहून जास्त आम्ही गणपती आणणार. पण खूप चांगला गावकऱ्यांचा सपोर्ट, मित्रांचा सपोर्ट खूप जास्त आम्हाला भेटलेला आहे. त्यामुळे मी गावकऱ्यांचा आणि मित्रपरिवाराचा आभार मानतोय. गणपती बाप्पा मोरया.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 888885 7007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.